मित्रांनो, ही मी आठ दिवसापूर्वी ही जॉईंट कंपनीची सायकल घेतलेली आहे. हायब्रीड सायकल आहे ही. हिचं मॉडेल हाय हायब्रीड आहे. घेण्याचं कारण असं आहे, ही अठ्ठावीस इंची सायकल आहे. हिला ओरिजिनल टायर आहेत. साधारण ही तीन वर्षे वापरलेली सायकल आहे, परंतु तीन वर्ष काळात त्यांनी चालवलेली नाही, कारण त्यांच्याकडे दुसऱ्या बऱ्याच सायकली असल्यामुळे हिचा नंबर ते एवढा घेत नव्हते, म्हणून ती सायकल मला त्यांनी विकत दिली. बघा, हा जो मी तुम्हाला एकदम जवळनं टायर दाखवतो आहे, हा टायर फक्त मधला जो रेडियस आहे टायरचा एक इंच एक इंचचा पोर्शन येतो, तेवढ्यावरच आपलं वजन घेऊन सायकल चालत असती. आणि त्याचप्रमाणे मागचा पण टायर, हा जो मागचा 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 टायर आपल्याला दिसतोय, हा मागचा टायर हा पण एक इंच, म्हणजे दोन्ही टायर एक एक इंचाच्या रेडियसने आपल्याला आपलं वजन वाहून नेतात. काही टायर रुंदीला जास्त असतील तर आपण जे ब्रो ब्रॉड टायर पाहतो एम टी बी सायकलला वगैरे, तसा हिचा हायब्रीडचा नसतो, म्हणून हिला थोडा जास्त वेग आहे. एम टी बीपेक्षा थोडी जास्त फास्ट पळते ही सायकल. आता मी थोड्याच दिवसात आग्र्याला जाणार आहे, त्यासाठी या सायकलचा मी वापर करणार. रामकृष्ण हरी.